माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या पहिले असे या डिझाईनचे दिवे तयार केलेले आहे, अजून आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर यावेळेस या प्रकारचं डिझाईनचं आपण तयार करणार आहोत दिव्याचं जे कव्हर आहे ते. तर यासाठी लागणारे मोती जे आहे ते पिवळे आणि निळे घेतलेले आहे. हे 5 नंबरचे आहेत. टुंगूस धागा हा 40 नंबरचा आहे, कात्री घेतलेली आहे. त्यानंतर सुई घेतलेली आहे. सुई जी आहे ती 7 नंबरची आहे आणि यात दोरा ओवून घेतलेला आहे. तर आपण याच्यासाठी मोत्यांचा दिवा करणार आहोत. तर आता आपण सुरुवात करू. सुरुवातीला एक निळा, 2 पिवळे, परत निळा आणि 2 पिवळे असे आपण 6 मोती घेतलेले आहे आणि या 6 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण गाठ बांधून घेणार आहोत. इथे गाठ बांधून घेतलेली आहे. त्यानंतर या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर 2 पिवळे, एक निळा आणि हे 2 पिवळे असे 5 मोती घेणार आहोत. 5 मोती घेतलेले आहे. त्यानंतर या निळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. या निळ्या मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. त्यानंतर या पिवळ्या 2 मोत्यातून दोरा काढणार आहे आणि या निळ्या मोत्यातून दोरा काढणार आहे आणि 2 पिवळे, एक निळा आणि 2 पिवळे असे आपण 5 मोती घेणार आहोत. तर 2 पिवळे, एक निळा, 2 पिवळे आणि या निळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या 2 मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. तर आपला आकार जो दिवा आहे त्याची उंची साधारणपणे एवढी आहे. तर त्याच आकाराचा आपण एवढ्या उंचीचं तयार करू आपण.
यानंतर एक निळा या पिवळ्या मोत्यातून दोरा निघालेला आहे. निळा एक मोती, दोन पिवळे आणि एक निळा. त्यानंतर या दोन पिवळ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर 1 2 3 या तिन्ही मोत्यातून पहिले दोरा काढून घ्या. या दोन मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर या पिवळ्या आणि निळ्या मोत्यातून, त्यानंतर या दोन पिवळ्या मोत्यातून, त्यानंतर आता इथे एक पिवळा, सॉरी एक निळा एक आणि दोन पिवळे मोती घेऊ. एक निळा आणि दोन पिवळे मोती घेतलेले आहे. या निळ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. त्यानंतर या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढू. त्यानंतर या निळ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर इथे दोन पिवळे आणि एक निळा मोती घेणार आहोत. दोन पिवळे आणि एक निळा आणि या दोन्ही पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून हे दोरा काढून घेणार आहोत आणि या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. आता एक मी करून दाखवणार आहे, बाकी पुढचे जे आहे ते तुम्हाला करता येणार आहे. आता ते किती करायचे ते सुद्धा सांगू. हे जे आहे असे लाईन्स जे आहे म्हणजे जसं 1 आणि 2 तर आपल्याला 16 करायचे पूर्णसाठी. तर त्याच्यापैकी कसं आहे, एक जी राहील ती जोडण्यासाठी राहील, म्हणजे आपल्याला 15 तयार करायचे आहे. 15 तयार करा आणि शेवटी मग जोडायचं कसं ते आपण पाहू. तर ज्या पद्धतीत हे सांगितलेलं आहे त्या पद्धतीतच करा. आता आपले जे आहे हे 16 तयार केलेले आहे. आपल्याला 17ची गरज आहे. तर एक जे आहे एक जोडण्याच्या कामात येणार आहे आपल्याला. तर हे असं करून आपल्याला आता जोडायचं आहे. तर आता आपण एक निळा मोती घेतला. त्यानंतर हे जे पुढचा जो दोन पिवळे मोती आहे या दोन पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे.
आपल्याला दोरा या पिवळ्या मोत्यातून वरती इकडे या डायरेक्शनने काढायचा आहे. मी तो उलटा काढला होता. त्यानंतर आता परत एक निळा मोती घेऊ. परत हा निळा मोती घेतलेला आहे. दोरा या मोत्यातून काढून निघालेला आहे. त्यानंतर एक निळा मोती घेतला, या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि आता आपण या निळ्या मोत्यातून दोरा काढून घेऊ. इथून काढला होता, नंतर दोन पिवळ्या मोत्यातून काढला, या निळ्या मोत्यातून काढला, या दोन पिवळ्या मोत्यातून काढला. त्यानंतर आता या निळ्या मोत्यातूनही दोरा आपण काढून घेऊ. त्यानंतर पुढे आता आपण दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढणार आहे आणि या दोन पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. आणि दोरा ओढा थोडासा ओढून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये गॅप राहणार नाही. त्यानंतर एक निळा मोती घेऊ. एक निळा मोती घेतला आहे आणि या दोन्ही मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या निळ्या मोत्यातून दोरा काढू आणि दोरा ओढून घेतला आहे. त्यानंतर या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढायचा. या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. त्यानंतर या निळ्या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर या दोन पिवळ्या मोत्यातून आपण दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता इथे एक निळा मोती घ्यायचा आहे आणि इथून दोरा या दोन पिवळ्या मोत्यातून दोरा काढू. आणि आता ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. हे दोरा जो आहे तो आपल्याला थोडा आतमध्ये ओवून घ्यायचा आहे. आतमध्ये दोरा ओवून घ्या आणि कट करून घ्या. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. आता हे जे आहे आपण या दिव्याला आपण व्यवस्थित लावलं आहे. तर ही आपली कलाकृती आता पूर्ण झालेली आहे. जर तुम्हाला ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.